तेव्हा मित्रांनो, चुकी केलेल्या माणसाला काय शिक्षा द्यायची? शिक्षा पण चांगली मोठी दिली पाहिजे बरं का. आम्ही 5 तारखेला कपडे घेतलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता. तर त्या दिवशी आम्ही बँकेची जी काय कागदपत्र नेली ती हिच्यापाशी होती. आणि हिनं काय केलं, जिथं आम्ही साड्या घ्याय गेलो तिथंच ती पिशवी ठेवली ना आली. आणि आज घरात सगळ्या कागद हुडकतो, कागद कुठं आहे?
नाही.
कागदच नाही.
काय बोलल काय नाही ती बोललं असतेल, तोंडाला येईल ती बोललं असतेल. मी सांगते या, तिथं बसलेल्या जागेला इसरून राहिली असेल, तिथं जाऊन बघूया, फोन लावा.
मग हिनं पिशवी कशाला टाकून यायची तिथं?
फोन लावल्यावर पण ती म्हणली इथं या बघा, म्हणजे त्यांच्या कॅम्प्युटरमध्ये. त्यांनी पण सांगितलं नाही की नुसते, म्हणजे आता लय त्या दुकानात आहे ती चांगली पाच सहा पोरं पिशवी विचारली.
नुसती पिशवी आम्ही त्यांना म्हणलो बरं का, आमची त्यात काय डॉक्युमेंट आहे ते, काय कागद आहे ते आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं.
हम्म.
पण ते म्हणले आपल्यात हाय कॅमेरा हाय, या आपण फुटेज चेक करू, त्यात जर तुमची पिशवी असली तर आम्ही देतो आणि दुसरे कोणी नेली असली तर मग काय आम्ही त्याला जोखमदार नाही म्हणून सांगितलं. पण काय नाही, त्या दुकानात गेल्यावर आम्ही पण त्यांना म्हणलं आमची परवा दिवशी पिशवी राहिली.
अक्षरशः सकाळी चहा प्यायला घेतलेला, ह्यांना दूध ओतलं होतं, चहा सुद्धा पिला नाही, तसाच घरी प्यायला ठेवला. अचानक ह्यांना कशाला कागद लागायची होती बँकेची, हुडकाय गेलं
आणि पिशवीत तर काय आहे, दोन्ही बँकेची तिन्ही चारही बँकेचे अकाउंट पासबुक आहे ती, पोरांची आमचे आधार कार्ड आहे ते, पॅन कार्ड, सगळी मेन मेन कागद ह्यात.
सगळं आहे.
आणि ही सगळी जर गुंबली तर उद्या काढायचं म्हणलं तर किती अवघड आहे.
लय टेन्शन आलं होतं सकाळी, हाय त्या साडीवर, हाय त्या कपड्यावर, हाय त्या परिस्थितीत बघा गेले.
तरी त्या दुकानदाराला फुटेज चेक करायला लावलं, पण त्यानं नुकतंच दुकान उघडलं होतं. म्हणला पोरासनी येऊ द्या, फोन पिन करू द्या, जरा बघू द्या मला विचारून पिचारून. मग त्यानं आल्यावर पोरासनी फोन केलं तर एक म्हणला साडीच्या दुकानात त्या दिवशी राहिली पिशवी, त्यात आधार कार्ड वगैरे आहे ते, बँकेचे पासबुक वगैरे आहे ते, कोणाची आहे ते बघा. मग त्याने बी आम्हाला तशी सहजासहजी पिशवी दिली नाही बरं का.
ना.
काय केलं, बँकेच्या पासबुक त्यांनी उघडून बघितलं, त्यात आमचंच फोटो आहे इथं. मग आमचं फोटो असल्यावर मग म्हणला राव हे तुमचंच आहे इथं, कारण का आधार कार्डावर बी आमचाच फोटो, नुसत्या नावावरून कोण ओळख.
नावावरनं कोण ओळखायला लागलं.
मग त्यांनी सगळी कागदपत्र मॅच करून बघितली, आमचीच आहे ती का कन्फर्म केलं आणि मग आम्हाला दिली.
लय टेन्शन आलं वाटायचं, आता जरी नाही गावलं तर हे अजून काय म्हणतात आणि काय काय बोलतेल ती भ्या पुढचं भ्यानं मनानं डोळ्यातनं पाणी, भ्याच राहून द्या. पण ह्यात मेन मेन कागद आहे ती आता काढायला किती दिवस लागतील, कधी निघतील की काय माहीत आहे का आपल्याला. लय भिली होती सकाळी, काय म्हणते ती की विचार करण्याच्या पलीकडे भिली होती, पण देवाच्या दयेनं गावली सगळी कागद, त्यामुळं बरं झालं. लय टेन्शन.
इथनं पुढं तर हिनं बरं का कुठं गेलं पिशवी हिच्याकडे कशाची बी असू दे दिली तर हिने लक्षपूर्वक सांभाळली पाहिजे, काळजीनं आणलं पाहिजे. ही जर अशी जाऊन जिथले तिथं ठेवायची म्हणलं तर अवघड आहे.
त्यामुळं अडचण येते, दुसरं काय विषय नाही. अडचण म्हणजे आज जरी कागदपत्र सापडली नसती तर लय म्हणजे लय मात्र झालं असतं आमचं.
मात्र म्हणताय त्यात रेशन कार्ड म्हणजे सगळी काय जे कागद आहे ते सगळे एकत्र ह्यांनी एका जागेला ठेवली ती. किती वेळा म्हणलं सगळी कागद एका जागेला ठेवत जाऊ नका, जी लागणार आहे ती तीच घ्या, बाकीची घरात ठेवा. ऐकत नाही तर सगळे एकाच पिशवीत ठेवतात आणि जिकडं जाईल तिकडे ही पिशवी घेऊन जाते.
आता त्या दिवशी आम्हाला दोघं पण गेलतो आम्ही आयर आणायचं म्हणून, आयर घ्यायचं म्हणून. आणि त्या दिवशी तिथे गेल्यावर काय झालं, जळीचं जमा झालं बघा म्हणून आपली घे म्हणलं पिशवी संग बघू, तर काय जळीचं काय जमा झालं नाही. पण आमची पिशवीच झाली होती बरं का काय, पण नशीब चांगलं म्हणायचं.
दिली त्या बिचाऱ्यांनी न्या जावा म्हणली, पण त्यांनी पण त्यांच्याच दुकानातले उलट दिसतंय काय,
आणि मेन म्हणजे हे पिशवी बी आहे का नाही त्यांच्या दुकानचीच आहे, आणि कपडे पण आम्ही त्यांच्याच दुकानात घेतले ते, त्यामुळं आम्हाला माहितीच होतं की हां अक्षर उलटी येते असू दे.
हे उलट दिसतंय काय ह्यात कस काय.
पण हिला मात्र सकाळी का नाही निबार ताशर काढलं का तर हिनं चुकीच तशी केली.
मी महुदापर्यंत रडत गेली. वाटायचं जरी नाही गावलं तर काय होतंय काय नाही पुढचं ह्या वाटायला लागलं. पण मी म्हणते बरं का, अहो जिथं आपण साड्या घेतल्या त्या तिथंच पिशवी हाय राहिली, तिथं बसलेल्या जागेला बघितल्या.
पण हिचं बी डोक्यात काय होतं त्या दिवशी, काय असं तुम्ही झालेलं नव्हतं किंवा हिला कुठलं टेन्शन नव्हतं, मग हिनं असं काय केलं?
आता माणसाकडं चुका होते त्या, काय म्हणते ते नाही तसं पैशाच्या पिशव्या राहते त्या इसरून नाही तर आपली पासबुक कागद.
अरा रा रा रा, आजकाल पैसा बघाय भेटेना, पैसे पिशव्या तू इसरून ठेवून यायला लागली.
मी ना सांगते कोणाचं पण काय पण इसरते पण इसरतं माणूस, काय एवढं लगेच त्याला बोलायचं काय पण म्हणायचं, तू असलीच आहे तसलीच आहे असं नसतं व चालत. मी सांगते बरं का, ओरडून ओरडून सांगते.
काय नाही चुकी ना आज निबार चुकी केली होती.
निबार चुकी जरी केली तर मी चुकीला, माझी चुकी झाली मी नाही म्हणली नाही, झाली चुकी. ह्यांना सांगितलं पिशवी तिथं राहिली म्हणलं चला, हा असली जाईन तसली जाईन चालूच केलं बाहेर ती पुराण चालूच केलं.
पोते पुराण नसती सापडली नसती त्यांनी दिली तर.
आणि तिथं गेल्यावर पण त्या ती माणसं म्हणली कसली पिशवी, तिथं दाबत आणलं माझं कसली पिशवी म्हणल्यावर परत नीट सांगितल्यावर मग त्यांनी बघितली, मग घावली. देवाची कृपा म्हणायची घावली आपलं.
कागद बी आपली सगळी आहे ती बरं का, बँकेच्या अकाउंटचे पासबुक वगैरे ATM हे सगळे सगळे त्यात सापडले आपल्याला पाहिजे ते.
हां सगळी आहे ती
नसतं सापडलं तर
होतं इसरते पण प्रत्येकाकडं होतं, ह्यांच्याकडं पण काय बाय चुका झाल्या त्या, मग मी तसंच करायचं का, चुकलोच नाही, चुकत कसं नाही
मी चुकलोच नाही. मी कुठं पिशवी गहाळ टाकली नाही, कुठं ठेवली नाही, गुमवली नाही, हरवली नाही, तसलं काहीच केलं नाही.
व प्रत्येकाकडं चुका होत असते ते, माझ्याकडं तसं नसतंय, प्रत्येकाकडं चुका होत असते, माझ्याकडं झाले असं नाही.
कशा चुका होते ते
अहो महुदाला गेलो, महुदा गेलो तिथं, पण एका शब्दानं गच मूच घरनं काय बोललं खवळलं.
या अशा चुका करायच्या म्हणल्यावर कसं.
तिथं गेलो एक शब्द बोलते तरी नाही. मीच त्या माझं अक्षरशः डोळ्यानं पाण्यानं डोळकच भरलं होतं विचार करून करून. पण ज्यावेळेस त्यांनी पिशवी दिली त्यावेळेस जरा बरं वाटलं. मग जरा बोलायला लागली, म्हणलं मी बोलताय काय पण म्हणजे असं वाईट शब्द येतोच माणसाच्या टेन्शनमध्ये असला माणूस की आपल्या तोंडात काय येतंय, आपण पुढच्या माणसाला काय बोलतोय काय नाही काय कळत नाही. आणि तिथं पहिलंच जागणं स्टार्टर उचलतो, काय त्या स्टार्टरला ढिलापणच नसतो.
आणि ह्यांचं जा पाक एकदम स्लो उचलतात बा.
तर
हिला पिशवी हुडक म्हणल्यावर सगळ्या घरात हुडकते, पण त्यावेळेस हिच्या लक्षात आलं नाही पिशवी मी माझ्यापाशी होती आणि मी तिथं ठेवली, हिच्या लक्षात आलं नाही. ही म्हणली पिशवी तुमच्याकडे होती, तुम्हीच कुठे ठेवली बघा, तुम्हालाच माहिती मला माहीत नाही म्हणली. तरी हिला म्हणलं अगं बँकेतनं ज्यावेळेस पासबुक आणि आधार कार्ड मी जमा झालं की नाही बघून आल्यावर तुझ्याकडे दिलं होतं, पिशवी तुझ्याकडे होती, तू कुठं ठेवली कुठं नाही लक्षात आण. नाही नाही म्हणली, माझ्याकडे नाही दिली, तुमच्याकडेच आहे, तुम्हीच बघा, तुम्हीच हरवली म्हणली.
परत मी माझ्या लक्षात आलं, मी सांगितलं जिथं साड्या घेते त्या तिथं बसल्यावर तिथं राहिलंय म्हणलं चला तिथं.
हां,
तुझं काय काम आहे आता, काय करायचंय तुला, बस घरी बघ घरचं, तुझ्यामुळं तर झालं एवढं. आणि ह्या बायला कुठं सुद्धा न्यायचं नाही, इथनं पुढं कुठचं तुला नेणार नाही. चालूच झालं बघा. हा
घेऊनच जाऊन असलेलं कुठं बरं का खरं.
बघा,
कारण का जाईल तिथं जर ही एखादी वस्तू घाळ करायला लागली, इसरायला लागली तर लय अडचण येणार आहे.
अहो मी घाळ केली तर तुमची तुमची वस्तू मी मिळवून दिली.
ही आज ही कागद आहे ती मिळाली, उद्या एखाद्या किमतीची आपण वस्तू विकत घेतली आणि कुठं बसलो आणि तिथंच ठेवून आली तर ती वस्तू आपल्याला मिळते का? नाही मिळत.
हो का,
अहो साधं गाडीला हँडलला जर पिशव्या अडकवल्या तर पिशव्या जर गायब होते ते भेटत नाही ते. हे तर त्याच्यापेक्षा 10 पटीनं अनमोल वस्तू आहे.
मी कशी गोमून ऐकून आणतवाय,
तू गाडीवरून उतरून कुठं जरी चालली तर तुम्हाला दिसते ना, त्यामुळं हा म्हणा येते तू कुठं चालली.
हे तू कुठं चालली कुशाल सकाळी म्हणते ह्या बायला कुठं सुद्धा नेऊन, मला किती वाईट वाटलं असेल तेव्हा.
हां नाही नाही, हायच त्या गुणाची तो.
आ हाय त्या गुणाची.
जाऊ दे,
आणि ह्या आणलंय माळाला ना आता गाडी उभा केली आहे. हो का, तिथं निदान तुला काय पाहिजे का, काय घ्यायचं आहे का, काय काय सुद्धा नाही.
काय काय नाही. अहो घरी लेकरांना नीट बोललो नाही मी.
हो का, या माळाला इथं उभा केलंय आहे का, इथं कोण सुद्धा नाही. हो का, या माळाला उभा केलंय.